प्रिय मतदार बंधू भगिनींनो, नमस्कार. येणाऱ्या 26 एप्रिलला
परभणी जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक जशी जशी जवळ येत आहे तसतसं प्रचारक प्रचार करताना दिसून येत आहे. परंतु आज आम्हाला महादेव जानकर यांचा प्रचार करताना एक दिव्यांग व्यक्ती दिसून आला, कारण तो इतका मोठा फॅन आहे महादेव जानकर साहेबांचा. चला तर मग त्यांच्याशी बोलू आणि त्याच्याशी जाणून घ्यावा की महादेव जानकर यांच्याविषयी त्याला वाटणारे भाव, कारण त्यांनी केलेला प्रचार हा एक विशेष आहे असं आपल्याला दिसतं. आणि महादेव जानकर साहेबांचा प्रचारक म्हणून तो परभणीच्या गल्लोगल्लीमध्ये फिरत आहे. तर त्याच्या मनातली ओढ, त्याला वाटलेली या लोकसभे इलेक्शनमध्ये जिंकून देण्याची भावना ही काय आहे हे आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. तर विकास परसुळे यांना आपण बातचीत करू. नमस्कार विकास परसुळे. परभणी जिल्ह्यामध्ये तुम्ही स्वतः तर तुम्ही कधीपासून जानकर साहेबांचे कार्यकर्ते झालात?
जानकर साहेबांचे आता दिव्यांग व्यक्तींचा विचार करतात ते. जानकर साहेब गोरगरिबांचे कैवारी आहेत आणि त्यांना गोरगरिबांची जाण आहे आणि 100% जानकर साहेबच निवडून येतील.